दिगंबर अभिनंदन. संदेश खाडे बघितलं का नाही? पहिला पुकार. चला समर्थ बोराडे रामलिंग पहिला पुकार. अरे किती पुकार दिले, हो नाही आणि चू नाही. आलोय बाबा मी, आता बाद व्हाल. बावन्न किलो मयूर जाधव नावरा लालकाशिव मॅडजवळ्या. गणेश कोळपे मांडवगण निळा काशोम. पृथ्वीराज होळकर सादलगाव लाल काशोम. अजय फुलपगर आंबळे निळा काशोम बावन्न किलो तयारा. बावन्न नंतर सत्तावन्न तयारा. प्रतीक जाधव हिवरे लाल काशोम सत्तावन्न किलो. किरण करे रामलिंग निळा काशोम. गणेश थोरात मलटण लाल काशोम. प्रणव धुमाळ पिंपळे खालसा निळा काशोम तयारा सत्तावन्न. आता बावन्न सत्तावन्न बासष्ट सिरियल गट होणार आहे, ज्याची नोंद घ्या. बावन्न संपलं की आपला बासष्टचा होणार आहे, तयारच राहायचं. संपलेल्या कुस्तीत आदित्य दसगुडे रामलिंग विजय. साहिल सरखे नाहोरा लाल काशुम पहिला पुकार. कुणाल गवळी मोठेवाडी निळा काशुम पहिला पुकार. बघा किती वेळ घालवत्यात पोरं. कॉस्ट्युम जर घालून उभं राहिलं तर काय फरक पडेल मला सांगा बरं. या कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे. हा फायनल आहे का? बोलू का? भेटाय ऐका, अठ्ठावीस किलोचे पैलवान आहेत का बघा, इकडे या जरा संपर्क करा जेडीएस पवार सरासाठी. हरिश्चंद्र मुसळे आणि कार्तिक जाधव, मच्छी बुद्रुक आणि नाहोरा, दोघं अठ्ठावीस किलोचे पालक किंवा छोटे पैलवान या. पंचेचाळीस बावन्न सत्तावन्न बासष्ट तयार राहा.
चौऱ्याहत्तर नंतर एकोणऐंशी.
फायनल ना
हा हा ते मी म्हणून बाजूला काढतोय त्या.
दोन्ही फायनल, दोन्ही फायनल
येस, हो हो.
तो तो कारचा तो फायनल आहे ना? हा बरोबर ना? तो आला ना पुढं, त्याबरोबर तू मुसळ आहे का? ठीक आहे ठीक आहे, जा ते मुसळ बोलतो जा. ते तू एक कुस्ती केली नाही ना, एक कुस्ती मारली पहिली, बरोबर फायनल ते है ना?
हा
सत्तावन्न चौऱ्याहत्तर घ्या, सत्तावन्न नाही का?
चौऱ्याहत्तर लगेच एकोणऐंशी.
हा ओपन घेऊ ना म्हणजे आता पंधरा मिनिटं घेऊन ओपन. हां हो, ओपन घ्यायचं.
तोपर्यंत एक सत्तावन्न पर्यंत जाते.
हां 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 आलं पंचेचाळीस ना सत्तावन्न ना,
केंदूर केंदूर नगरीचे
त्याला आपण परत राहून घ्यावं लागणार.
उपसरपंच पैलवान भाऊसाहेबजी साकोरे यांचा आज या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर केंदूर नगरीचे उपसरपंच पैलवान भाऊसाहेबजी थिटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा. आपल्याला उदंड आयुष्य लाभो अशी आई केंद्राई चरणी प्रार्थना.
आदित्य खाडे म्हशी बुद्रुक लाल काशम एकोणऐंशी किलो. नवनाथ चौरे डोंगरगण निळा काशम तयार राहा. ओम साकोरे केंदूर लाल काशम. संजय कोळपे गुनाट ब्ल्यू काशम. सौरभ चौरे म्हशी बुद्रुक लाल काशम विरुद्ध ओमकार निंबाळकर नाहोरा निळा काशम. गणेश चौरे डोंगरगड लाल काशम विरुद्ध कृष्णा एलबर मोठेवाडी निळा काशम. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल का इकडे.